नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बघायचा आहे महत्वाचा पेपर. 13 डिसेंबरला हा पेपर 100% येईल. ठीक आहे, गणिताचा भाग बघायचा आहे आणि एकदम महत्वाचे प्रश्न इथं. जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेची सगळेजण तयारी करीत आहेत, तर वाग हो चला कसलाही विलंब न करता व्यवस्थित बसा आणि या गणितांना सुरुवात करूयात. चला चला तर पहिलं गणित बघा. 2, 0, 4, 5 आणि या अंकापासून बनणारी 5 अंकी कमाल संख्या कोणती? बघा, दिला अंक 4, 2 0 4 5 आणि म्हणते कमाल संख्या म्हणजे अंकांचा रिपीट वापर होते, अंकांचा पुनर्वापर होते, डबल वापर होते, एक अंक डबल येणार. दिलेत अंक 4 बनवायची 5 अंकी, कमाल म्हणजे मोठी मोठी, मोठ्यात मोठी, मग सगळ्यात मोठा अंक 5, कमाल म्हणजे मोठी बनवायची, सगळ्यात मोठा अंक 5 आहे ना, मग 5 पेक्षा छोटा अंक 4, 4 पेक्षा छोटा अंक, 4 पेक्षा छोटा अंक 5, 5 पेक्षा छोटा 4, 4 पेक्षा छोटा 2 आणि मग 0. बरोबर आहे. आता मोठी बनवायची म्हणजे एक अंक रिपीट येणार, कोणता अंक रिपीट येणार, तर सगळ्यात मोठा अंक कोणता आहे, 5, हा डबल येणार, 55,420. मग असं ऑप्शन कशात आहे, असं ऑप्शन कशात आहे, तर बघा 55,420 ऑप्शन सी मध्ये आहे. कशामध्ये आहे, सी मध्ये आहे. चला दुसरा प्रश्न आपण बघूया बाळू. दुसरा, 24,708 या संख्येतील सर्वाधिक स्थानिक मूल्य कोणत्या अंकाचे? सर्वाधिक म्हणजे सर्वात जास्त, मग सर्वात जास्त कोणाचे, सर्वात कमी 0 आहे, सर्वात जास्त इकडल्या डावीकडच्या अंकाचा असते 2चं सर्वात जास्त, सर्वाधिक म्हणजे सगळ्यात जास्त. महत्वाचा प्रश्न आहे, IMP JNV डिसेंबरच्या परीक्षेत ही येईल. तुम्ही 2025-26 ची तयारी करते. प्रश्न तिसरा बघा हो, व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांपर्यंत पाचवी नवोदयमध्ये तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चौथी पाचवी. ठीक आहे. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी सत्य विधान कोणते आहे? बघा, सत्य म्हणजे खरं, बरोबर. एक ही संयुक्त संख्या आहे नाही, एक ही संयुक्त संख्या नाही, एक ही विषम संख्या आहे, हे तर चूक आहे. दोन ही त्रिकोणी संख्या आहे नाही, त्रिकोणी संख्या एक आहे, एक पासून त्रिकोणी संख्यांची सुरुवात होती, 1, 3, 6, 10. ठीक आहे, त्याचा स्पेशल व्हिडिओ आहे त्रिकोणी संख्यांचा, चौरस संख्यांचा, ते बघा. 3 ही चौरस संख्या आहे नाही, चौरस संख्या म्हणजे वर्ग संख्या आहे का 3 नाही. 7 ही अभाज्य संख्या आहे, बरोबर आहे. 7 ही मूळ संख्या करेक्ट आहे.
त्याच्यानंतरचा प्रश्न चौथा, 4, 5 6 7 8 या संख्यांचे मध्यमान काढायचे. सरासरी बाळ हो, मध्यमान म्हणजे काय? सरासरी. सरासरी कशी काढायची? सर्व अंकांची बेरीज करा. 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8, सगळ्याची बेरीज करा. भागिले किती? 1 2 3 4 5, भागिले 5 करा. सगळ्याची बेरीज करा, सगळ्याची बेरीज करा. 4 5 6 7 8 भागिले 5 करा. 4 आणि 5 9, 9 6 15, 15 आणि 7 22 आणि 8 30. 30ला 5 न भाग द्या. 5चा पाडा 30 येईपर्यंत म्हणा. 5 1 5, 5 10, 5 3 15, 5 24, 5 5 25, 5 6 31, 6 उत्तर आलं. सरासरी आली 6, ऑप्शन नंबर सी. सोपं आहे का नाही सांगा? एकदम सोपं आहे. आणि बाप्पा प्रश्न लाडका तुमचा. 15चे मूळ विभाजक आहेत, मूळ अवयव आहेत 15चे. 15 लिहा, असा डब्बा करा, असा डब्बा करा. 15 कोण्या पाड्यात येतात? 5च्या. 5 1 5, 5 2 10, 5, 5च्या पाड्यात येतात म्हणून 5 इकडे लिहिले है ना. असा डब्बा करा. 5 त्रिक 15, बघा 5 त्रिक 15, 5 त्रिक 15. आता 3 कोण्या पाड्यात येतात? हे 3 3च येतात. 3चा पाडा कुठपर्यंत म्हणल्यावर 3 1 3, म्हणजे किती जण आले हे विभाजक म्हणजे अवयव मूळ विभाजक किती आले? मूळ संख्या आहेत ह्या. मूळ संख्या किती आल्या आता? 2 आल्या आता. 5 आणि 3 हे किती येतात? दोघे जण येतात. 2 जण आहेत ना, 5 आणि 3 किती जण आहेत? 2. तर वाघ हो, तर जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेची सगळेजण तयारी करीत आहेत. तुम्हाला जर 5वी नवोदयची तयारी करायची असेल, या 13 डिसेंबरला जी परीक्षा आहे, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा या वर्षीची 13 डिसेंबर 2025 ला आहे. 11:30 ते 1:30 मध्ये परीक्षा आहे. त्याच्यासाठी ऑनलाईन बॅच जॉईन जर करायची असेल तर वाघ हो आपल्याकडे 2 ऑप्शन आहेत. एक झूम मीटिंगची लाईव्ह बॅच आहे, है ना. ही बॅच जर जॉईन करायची असेल लाईव्ह तर या क्रमांकावर संपर्क साधा, 83 29 81 10 49. ठीक आहे, या क्रमांकावर संपर्क साधा. आणि वाघ हो, ही लाईव्ह बॅच असते, लाईव्ह दररोज है ना, 2 तास, दररोज 2 तास असते. ठीक आहे, रविवारी टेस्ट सुद्धा असते. तर आणि रेकॉर्डेड बॅच जर जॉईन करायची असेल तर रेकॉर्डेड बॅच सुद्धा 2 कोर्स आहेत. प्ले स्टोअरवरून Navodaya Guru App डाउनलोड करायचं. ठीक आहे, याच्यात 2 कोर्स आहेत. हे पहिला कोर्स आहे आणि हा दुसरा कोर्स आहे. हा महत्वाचा कोर्स आहे. किंवा लाईव्ह बॅच जॉईन करायची तर ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असते वरची बॅच. ठीक आहे, आणि टार्गेट सगळ्यांचं 13 डिसेंबर आहे. सगळ्यांचं टार्गेट किती आहे? 13 डिसेंबर 2025. वाघ नवोदयला पात्र 100% यावर्षी व्हायचं म्हणजे व्हायचं, आणि यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार आणि तुम्ही सुद्धा कटिबद्ध आहे. चला सहावा प्रश्न बघूयात. सहाव्या प्रश्नाला सुरुवात करायची का?
आणि नवोदय परीक्षेमधला हा 6 आपल्या या पेपरमधला महत्वाचा प्रश्न 6व्या क्रमांकाचा. चला बघूयात मग 6 नंबरचा प्रश्न काय म्हणते. 4/5 गुणिले 1/5 अधिक 3/25. आधी गुणाकार करायची का बेरीज करायची? तर आधी गुणाकार करा. आधी काय करा? गुणाकार. ठीक आहे, मग वरचा वरचा गुणाकार करा, खालचा खालचा गुणाकार करा. 4 1 4, 4 1 4 1 4, 2 छेदापैकी एकच छेद, 4 1 4, 2 छेदापैकी एकच छेद, 5 5 25 अधिक 3/25 तशाला तसे. बघा 4 1 4, वरचा वरचा गुणाकार 4 1 4, 2 छेदापैकी एकच छेद, खालचा खालचा गुणाकार. आता किती आलं? 4, वरची वरची बेरीज करा, 4 आणि 3 7, 4 आणि 3 7, 2 छेदापैकी एकच छेद, 2 छेदापैकी एकच छेद आणि 2 25 पैकी एकच 25. ठीक आहे, बेरीज करताना खालची 4 आणि 3 7, वरची बेरीज करायची. ठीक आहे, वरची बेरीज करा आपण, 2 छेदापैकी एकच छेदल्या, 7/25 कुठे? ऑप्शन डी मध्ये, ऑप्शन डी मध्ये आहे बाबा. चला बाळा, नंतरचा प्रश्न 7वा बघायचा का? तर 7वा प्रश्नाकडे जाऊयात. गुणाकार 0.0003 गुणिले 0.4 गुणिले 50, या गुणाकाराचं उत्तर काय? महत्वाचा प्रश्न आहे हा पण. बघा साधा साधा गुणाकार करा, 3 चौक 12, 12 पंचे 60. बघा 3 चौक 12, 12 पंचे 60, राईट. समोर किती शून्य आहेत? समोर ह्या 3च्या समोर काही शून्य आहे का? नाही. 4च्या समोर काय आहे का? नाही. 5च्या समोर एक शून्य आहे, म्हणून एक शून्य लिहायचं. समोरचे शून्य लिहायचे आधी. एक शून्य लिहिला. आता चला पॉइंट किती सोडून आहे? इथे एक अंक सोडून पॉइंट आहे, इथे 1 2 3 अंक सोडून पॉइंट आहे, इथं तर नाहीच. इथं 1 आणि इथं 3 4 झाले सगळे, इथं 1 आणि इथं 3, एकूण मिळून 4 अंक सोडून पॉइंट द्या. 1 2 3 4 अंक सोडून पॉइंट दिला. इथं काय नसते म्हणजे 0, इथं काय नसते म्हणजे 0. मग उत्तर काय आलं? 0 पॉईंट, हे 0 बिनकामाचे असतात लास्टचे, 0.06, शेवटचे बिनकामाचे 0.06, ऑप्शन नंबर बी 0.06, ऑप्शन बी करेक्ट आलं, येणारच. प्रश्न आठवा, प्रश्न आठवा काय म्हणते?
9, 13, 17, 21, 25. नंतरची संख्या कोणती? हा महत्वाचा प्रश्न आहे. 9 मध्ये किती मिसळले? 9 मध्ये 4 मिसळले. 9 4 13, 13 4 17, 17 4 21, 21 4 25, 25 4 किती? 25 मध्ये 4 मिसळा, 25 4 29. 29 ऑप्शन कुठे? D number. काय नवोदयचा भाग काय लय अवघड आहे का? नाही, सोपा आहे, सोपा. नववा प्रश्न आहे, 4500चा 2/3 म्हणजे किती? 4500.